रामकृष्ण हरी महाराज. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा 2024. आपण आता आहोत जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखीमध्ये. तर पालखीच्या समोर चालणारे दोन अश्व असतात, त्यातलं एक म्हणजे मोहिते पाटलांचा आणि दुसरं म्हणजे बाभळगावचे. तर आपण आत्ता बातचीत करत आहोत मोहिते पाटलांच्या अश्वाशी. तर आपण जाणून घेऊयात हे अश्व किती वर्षापासून आणि कशी परंपरा चालू आहे ते पाहू.
पालखीचा घोडा हा आमचे प्रतापसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्यापासून सुरुवात केली. जवळजवळ 38-40 वर्ष झाले.
ओके.
अजून त्यांचे पुत्र म्हणजे मुलगा डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील हे चालवतात आहे.
ओके. आता याची सेवा तुम्ही स्वतः करताय?
हा.
याच्या आधी तुमच्या परिवारातलं कोण करत होतं का तुम्हीच करताय?
मीच 6 वर्ष झालं सेवा करतोय.
ओके.
हो, 6 वर्ष चालू आहे माझं सेवा.
ओके. आता याच्यामध्ये तुम्हाला मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही इथून देहूला घेऊन जाता, ते पालखी प्रस्थानाच्या आधी ते किती दिवस आधी घेता आणि कसं जाता?
हो. हो. इथून अगोदर एक दिवस प्रस्थानच्या अगोदर आम्ही गाडीमध्ये जात चालू म्हणजे तिथं जातो देवामध्ये. दुसऱ्या दिवशी प्रस्थान असतं ना, त्यामुळे आदल्या दिवशी आम्ही गाडीतच म्हणजे मोठ्या गाडीत चार चाकी वगैरे असं जातो.
ठीक आहे. आणि ज्यावेळेस गोल रिंगण असतं त्याच्यामध्ये तो मानाचा घोडा आणि ह्याच्यावरती जे अश्वावरती जे पदार्पण करतात ते कोण असते?
हो. हो. तुम्हीच आहे.
ओके.
हो.
हा, त्यांचा हा मान किती किती दिवसापासून, म्हणजे ते सुरुवातीपासून तेच आहेत का? का त्यांच्या
हो. सुरुवातीपासून मान हा एकच आहे. हा, त्यामुळं ते बस त्यांना माना म्हणजे अगोदर पादुका होत्या त्या घोड्यावर.
तर अशा प्रकारे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीला असलेले अश्व हे मोहिते पाटलांचे आणि बाबळगावचे आहे. तर अशीच माहिती जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या.